अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
शिवसेनेचे सचिव आणि नवनिर्वाचित आमदार आदरणीय मिलिंदजी नार्वेकर साहेब यांचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड अशा प्रकारचा दौरा हा उद्या मंगळवार तेरा ऑगस्ट सावंतवाडी मतदारसंघापासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे. सकाळी दहा वाजता सावंतवाडीचं जे हायवेवरचं आराध्य जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये दहा वाजता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची वेंगुर्ला, दोडामार्ग आणि सावंतवाडी या तीन तालुक्यातली आणि त्या मतदारसंघाची बैठक त्या ठिकाणी होणार आहे. त्या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांचं जे काय त्या मतदारसंघाबद्दल बद्दलचं जे मत आहे किंवा म्हणणं आहे ते त्या ठिकाणी ऐकून घेतलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येकाशी त्या निमित्तानं संघटनेबाबत संवाद, कोणाला त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी याबाबतची सुद्धा चर्चा ही वन टू वन म्हणजे प्रत्येकाच्या बरोबर चर्चा करून त्या निमित्तानं होणार आहे. दुसरी कुडाळ मतदारसंघाची जी बैठक आहे ती दुपारी बारा वाजता मंगळवार तेरा ऑगस्ट दुपारी बारा वाजता कुडाळच्या लेमन ग्रास हॉटेलमध्ये त्या ठिकाणी ही बैठक होणार आहे. कुडाळ मालवण मतदारसंघातील कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी ही चर्चा त्यानिमित्तानं होईल. त्या मतदारसंघातल्या संघटनेच्या बाबतीमध्ये, उद्याच्या विधानसभेच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये आणि इतर एकूण स सर्वच विषयांवर चर्चा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने मगाशी म्हणालो, मंगळवारी जी आराध्यमध्ये जशी सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ल्यातली बैठक आहे त्याच पद्धतीची बैठक कुडाळ मालवणच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी होणार आहे. आणि दुपारी अडीच वाजता कणकवली, देवगड, वैभववाडी हा जो काही मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये सुद्धा अडीच वाजता विजय भवनमध्ये ही बैठक त्या ठिकाणी होणार आहे. आणि या बैठकीमध्ये सुद्धा या मतदारसंघातील उमेदवारीबाबत चर्चा, या मतदारसंघातल्या संघटनेबाबत चर्चा, एकंदरीत संपूर्ण म्हणजे शिवसेना म्हणून, महाविकास आघाडी म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, घटक पक्ष असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये याबाबतचं जे कार्यकर्त्यांचं मत आहे, प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मत आहे, त्यांच्याशी चर्चा आणि संवाद करून तशा प्रकारची तीही बैठक अडीच वाजता त्या ठिकाणी होईल. संध्याकाळी चार वाजता सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं म्हणजे ते पुढच्या दौऱ्याकडे म्हणजे रत्नागिरी रायगडच्या दिशेनं त्या ठिकाणी निघतील. खरं तर महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय शिवसेना प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार या संपूर्ण शिवसर्वेक्षण अभियान या ठिकाणी सुरू आहे आणि या शिवसर्वेक्षण अभियानाच्या माध्यमातून थेट कार्यकर्त्यांशी संवाद आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या जबाबदार शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर ही जबाबदारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि म्हणून हे अभियान मंगळवार बुधवार तेरा चौदा अशा पद्धतीचं हे महाराष्ट्रभर त्या ठिकाणी अभियान आहे. आणि म्हणून त्याचेच एक भाग म्हणून आज उद्या त्या ठिकाणी शिवसेनेचे सचिव नवनिर्वाचित आमदार मिलिंदजी नार्वेकर हे त्या ठिकाणी सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी येतात. त्यांच्या समवेत नगरसेवक मुंबईचे बाळा नर हे सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या समवेत उपस्थित असणार आहेत. अशा पद्धतीनं एक म्हणजे कार्यकर्त्यांशी थेट संवाद, आजची संघटनेतली असलेली परिस्थिती आणि येणाऱ्या दोन महिन्यामध्ये जो महाराष्ट्राच्या विधानसभेवर शिवसेनेचा महाविकास आघाडीचा जो भगवा फडकवायचा आणि पुन्हा एकदा या राज्याचे पक्षप्रमुख शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब यांना त्या ठिकाणी पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसवायचा आहे आणि हे ध्येय ठेवून, हे स्वप्न त्या ठिकाणी ठेवून अशा पद्धतीनं शिवसेनेनं त्या ठिकाणी अभियाना अभियानाला सुरुवात केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की या सगळ्या अभियानामध्ये संघटनेतले सर्व जबाबदार पदाधिकारी हे त्या ठिकाणी असतीलच. या जिल्ह्यातल्या जनतेचं प्रेम आणि आशीर्वाद सुद्धा या निमित्तानं त्या या सगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि अभियानाच्या निमित्तानं त्या ठिकाणी मिळेल. खरं तर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी म्हणजे तिन्ही जिल्हा प्रमुख, सावंतवाडी मतदारसंघाचे बाबूरावजी धुरी, कुडाळ मालवणचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते आणि कणकवली या मतदारसंघात संदेश पारकर, तिन्ही जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी असतील. त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, तालुका प्रमुख त्याच्यामध्ये असतील आणि त्याचबरोबर विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सदस्य माजी, त्याचप्रमाणे नगरसेवक, नगराध्यक्ष हे सर्व पदाधिकारी शिवसेनेचे या निमित्तानं त्या त्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतील. सकाळी दहा वाजता सावंतवाडी मतदारसंघामध्ये या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आराध्य या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. बारा वाजता कुडाळच्या लेमन ग्रास या हॉटेलमध्ये त्या ठिकाणी कुडाळ मालवणची बैठक होणार आहे, तिथल्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि अडीच वाजता दुपारी विजय भवनमध्ये कणकवलीला या ठिकाणी या मतदारसंघाची बैठक होणार आहे. म्हणून या मतदारसंघातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित रा राहायचं आहे. आणि म्हणून एक शिवसर्वेक्षण अभियान आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांशी संवाद संघटनेची त्या ठिकाणी संघटनेसाठी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं बांधणी करायची आहे, कसं या संपूर्ण आज मागच्या आठवड्यामध्ये भगव्या सप्ताहाला सुरुवात झालेली आहे आणि जवळजवळ पन्नास हजार सभासद नोंदणीचं टार्गेट घेऊन प्रत्येक मतदारसंघामध्ये हे काम त्या ठिकाणी मागच्या रविवारपासून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि तशा पद्धतीनं सुद्धा संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघनिहाय अनेक जबाबदार पदाधिकाऱ्यांना निरीक्षक म्हणून त्या ठिकाणी नेमलेला आहे. विभाग प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, या सर्वांना त्या ठिकाणी आणि तिथल्या प्रमुख कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा सुद्धा भगवा सप्ताह यशस्वी करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि एकंदरीत येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये ज्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यातल्या तिन्ही मतदारसंघावर त्या ठिकाणी शिवसेना आणि महाविकास आघाडीचे आमदार कशा पद्धतीनं मोठ्या मताधिक्याने निवडून येतील याचा हा संपूर्ण एक प्रयत्न, हा एक या सगळ्या कार्यक्रमाचा हा एक मुख्य उद्देश त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी सगळ्या शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना या निमित्तानं एवढंच सांगतो की येणाऱ्या या दोन महिन्यामध्ये आपण मेहनत करावी, जिद्दीनं चिकाटीनं त्या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये शिवसेनेचं नेटवर्क त्या ठिकाणी उभं करावं, संघटना त्या ठिकाणी उभी करावी आणि जे काय आपण आपल्या समोर जे आव्हान आहे हे आव्हान त्या ठिकाणी आपण पूर्ण करायचं आहे. खरं तर खासदार विनायक राऊतांच्या माध्यमातून जो आमचा लोकसभेमध्ये पराभव झाला, हा पराभव काही फार मोठ्या मताधिक्याने झालेला नाही. जवळजवळ आम्ही चार लाखाच्या वर मतदान हे या मतदारसंघामध्ये घेतलेलं आहे. पण तरीसुद्धा या पराभवाचं शल्य हे प्रत्येक शिवसैनिकाला आहे आणि त्यामुळे त्याचा कुठेतरी या सगळ्याचा जो बदला म्हणण्यापेक्षा सगळ्यात या निवड विधानसभेमध्ये यश मिळवून ह्या सगळ्याचा वचपा जो आहे किंवा याच्यामधलं शिवसेनेचं किंवा महाविकास आघाडीचं अस्तित्व पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये तितक्याच डौलानं, तितक्याच ताकदीनं, तितक्याच अभिमानानं उभं करण्याचा प्रयत्न हा शिवसैनिकांच्या सगळ्या आमच्या नेते, आमचे या जिल्ह्याचे, या राज्याचे, स महाराष्ट्राचे, देशाचे सचिव खासदार माजी खासदार विनायक राऊत आहेत, या जिल्ह्याचे आमदार आमचे सहकारी तरुण वैभवजी नाईक साहेब आहेत आणि या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर आहेत, उपनेते गौरीशंकर आहेत आणि त्याचबरोबर जी सगळी जिल्ह्यातली जी फळी आहे ही संपूर्ण फळी या सगळ्या या कामासाठी त्या ठिकाणी जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारणार आहेत आणि जबाबदारी स्वीकारून या जिल्ह्यामध्ये एक नवं चैतन्य शिवसेनेमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न जनतेच्या प्रेमातनं आणि आशीर्वादातनं हा एक प्रयत्न आमचा या निमित्तानं राहणार आहे. खरं तर आमदार या शिवसेना सचिव आणि नवनिर्वाचित आमदार मिलिंद नार्वेकर साहेब या जिल्ह्यामध्ये आल्यामुळे एक एक उत्साहाचं वातावरण त्या निमित्तानं एक निर्माण होणार आहे. खरं तर कार्यकर्त्यांचा थेट संवाद किंवा थेट संपर्क हा इथून पुढच्या काळामध्ये मिलिंदजी नार्वेकर यांच्या स याच्यामध्ये असल्यामुळे शिवसेनेला एक बळकटी, एक ताकद त्या निमित्तानं मिळणार आहे आणि त्याच्यातनं खरं तर संघटनेमध्ये एक चैतन्य त्या ठिकाणी येईल. कारण एकीकडे खासदार विनायक राऊत या ठिकाणी ही जबाबदारी स्वीकारतायत, दारूभाई संपर्क प्रमुख म्हणून स्वीकारतायत, आमदार वैभव नाईक त्या ठिकाणी ही जबाबदारी स्वीकारतायत, पण त्याचबरोबर आता मिलिंद नव्या आमदारांच्या माध्यमातून, सचिवाच्या माध्यमातून, मिलिंदजी नार्वेकर यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शिवसेनेला त्या ठिकाणी संघटनात्मक त्या ठिकाणी बळकटी ही मिळणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.